धस हे एका विशिष्ट समाजाला टार्गेट करतायत असं राष्ट्रवादीचे सरचिटणीस प्रताप ढाकणे त्यांनी आरोप केला होता की धसांनी कुठेतरी राजकारण सोडून आता जातीय राजकारण करतात असा थेट आरोप त्यांनी केला होता तुमच्यावरती.
हे बघा, एका जातीपुरता तो विषय नाही आहे. ST, SC, VJNT अ ब क ड, त्याच्यानंतर मायक्रो OBC, 19% OBC, मग SCBC आणि मग ओपन असा होतो. आदरणीय प्रताप काका हे बबनराव ढाकणे साहेबांचे चिरंजीव आहेत आणि प्रताप काकांना आम्ही चांगलं ओळखतो. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे आपण आहोत ना, पुरोगामी विचाराचे आहोत ना, आपण बॅकवर्ड विचाराचे आहेत का? तर प्रॉब्लेम हा एका विशिष्ट प्रवर्गाचा वगैरे झालेला नाही आहे बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये प्रयत्न म्हणजे उद्योग असा झाला आहे की ST आणि SCच्या जागेवर बी लोक येऊन बसले, मग त्याचं प्रमोशन कसं होणार? जर तो दबला SC STवाला, त्याचं प्रमोशन कसं होणार? याच्यात फार काही सब्जेक्ट आहेत. उथळपणे बोलण्या एवढा एका प्रवर्गाचा विषय नाही आहे, हा सगळ्या प्रवर्गाचा विषय आहे. म्हणून बिंदू नामावली साफसुथरी झाली की अनेकांचे प्रमोशन होतील, अनेक लोक बाहेर अडकले ते आतमध्ये येतील, काही जणांचे प्रमोशन होऊन ते वरच्या पदावरती जातील ना. हा सगळा असा गोंधळ गेल्या 10 वर्षामध्ये प्रचंड गोंधळ झालेला आहे. GADकडनं आता त्याची विचारपूस सुरू झाली.